नमस्कार मंडळी, सगळ्यांना पुन्हा एकदा आपण कोणती recipe घेऊन आलो आहोत ते बघूयात. तर आज मी उपीट बनवणार आहे आणि एवढे दिवस recipe आली नाही कारण मी गावी गेले होते आणि त्याच्यामुळे मग मला ते जमलं नाही. चला तर बघू आता ह्याचं साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे. तर हे बघा, हे असं साहित्य आपल्याला सगळं लागणार आहे. जिरे घेतलेत, जिरी मोहरी लागणार आहे, इथं मोहरी ठेवलेली आहे, जिरी मोहरी. मी तुपामध्ये हा जो आहे तो उपीट बनवणार आहे, त्याच्यामुळं मस्त असं तूप घेतलं आहे, हळदी घेतलेली आहे आणि मिरची, आणि एकदम सिंपल अशी recipe आहे आपली ही, एकदम कमी पदार्थामध्ये आणि बेस्ट असं आपण चवीला उपीट बनवणार आहे. चला तर बघू आता पुढची recipe. कढई घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी तूप टाकून घेतलं. एका माणसासाठी बनवत असल्यामुळं थोडं कमीच टाकले. तूप व्यवस्थित गरम झाले बघा, तर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर आता हा रवा टाकून घ्यायचा आणि याला व्यवस्थित मस्त असं छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. जास्त ह्याचा डार्क कलर आणायचा नाही, डार्क कलर आणला तर त्या व्यवस्थित दिसत पण नाही आणि चव पण खायला लागत नाही. तसं शिऱ्यामध्ये गव्हाला जो रवा आहे त्याला जास्त डार्क कलर आणायला लागतो. हे बघा, आता हे असं मी भाजून घेते व्यवस्थित. जास्त याचा काळा रंग नाही आणायचा. भरपूरदा तर भरपूर लोक ह्याला भाजत पण नाहीत रव्याला, त्यामुळं मेन प्रोसिजर हीच आहे की रव्याला आधी भाजून घ्यायचं. भाजून नाही घेतलं ना मग तुमचं उपीट चांगलं नाही होत, चिटकून बसतं, चिपचिपी होतं. त्याच्यामुळं हे आहे भाजायची प्रोसेस करायची म्हणजे करायचीच. भाजून घेते, पुढची recipe बघू. हे बघा, असा मी रवा व्यवस्थित भाजून घेतलाय, जास्त काळा केलेला नाही आणि जास्त पांढराही ठेवलेला नाही. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं. एक चमचा टाका किंवा तुम्हाला जसं आवडतं तसं टाका. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार जिरे मोहरी, जिरे मोहरी जाणार ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा महत्त्वाचा घटक लसूण. जेवढं तुम्ही लसूण जास्त उपीटामध्ये टाकाल ना तेवढी मस्त चव येते. आणि ह्याला थोडंसं असं छान रंगावर ना परतून घ्यायचं. हे बघा, नंतर मिरची टाकली, मिरची तेलामध्ये टाकायची, मस्त अशी थोडीशी फ्राय होऊन द्यायची, नाहीतर ती करकर लागते परत. अशी थोडी फ्राय, मीठ टाकायचं वाटलंच तुम्हाला जर वाटलं तर ह्यात मग थोडंसं मीठ टाकायचं, पण म्हणजे मिरची छान अशी मऊ होते.
गॅस जरा मोठा केला आहे म्हणजे recipe फास्ट होते. कांदा टाकून घ्यायचा, थोडा कढीपत्ता टाकला, सुकलेला होता माझ्याकडे. हे सगळं टाकून घ्यायचं. हे बघा आता इथपर्यंत ही recipe आलेली आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कसं होतं, कांदा आणि हे लवकर शिजतं, करकर लागत नाही आणि खाताना. हे बघा आता मी गॅस मोठा करून घेतलाय आणि या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडं पाणी जास्तच टाकायचं. जेवढा एक वाटी जर तुमचा रवा असेल तर तुम्ही 2 वाटी पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे डबल पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. उकळी आली का हा आपला जो रवा आहे त्याच्यामध्ये सोडायचा आहे. हे बघा असा मस्त अशी आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो रवा आहे भाजलेला तो सोडून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये एक टीप की जेव्हा अशी उकळी येईल तेव्हाच त्याच्यामध्ये जो रवा आहे तो सोडून घ्यायचा आणि ह्याला असं मस्तपैकी शिजून द्यायचं, तर उपीट एक नंबर होतं. हे बघा, कारण उपीटला जास्त आहे ना हे नाही लागत, शिजायला जास्त वेळ नाही लागत. पण जर पाणी कमी पडलं ना तर उपीट घशामध्ये तोबरा बसल्यासारखं होतो, घशामध्ये पूर्ण अडकून बसल्यासारखं होतो. त्याच्यामुळे असं मस्तपैकी पाणी टाकून, जास्त जरी पाणी झालं तरी पण हे पाणी उपीट सगळं पिऊन घेतं. तर असं हे आता ह्याच्यात थोडं थोडं झाकण ठेवायचं, नाही तर शिंतोडे अंगावर सगळे उडतात आणि चटके बसतात. मी झाकण ठेवून घेते आणि नंतर बघू पुढची recipe. हे बघा झाकण ठेवून घेतलं, झाकण काढून घेते मी. आता आपला हा उपीट तयार झालाय, बघू आता कसा झालाय. हे बघा आता हा आपला उपीट तयार झालाय. ह्याला थोडं थोडं हलवायचं आणि मस्त असं सर्व करून घ्यायचं. थोडा गॅस बारीक करते. हे बघा मस्त असं उपीट तयार. हे बघा हे सर्व करून घेतलं मी. मस्त असं आपलं लुसलुशीत उपीट तयार झालेलं आहे. अशा छान छान recipe साठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथनं पुढं खूप छान छान recipe येणार आहेत. चला मंडळी, धन्यवाद. लाईक पण करा व्हिडिओला.